राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता फळपीक विमा आलेला आहे. चार पीक विमा कंपन्यांचा हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तब्बल एकशे एकोणसाठ कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. राज्य शासनाकडून ही रक्कम विमा कंपनीस अदासुद्धा करण्यात आलेली आहे आणि तेथून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा हा फळपीक विमा जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनानुसार पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना सुरू होण्यापूर्वी विमा कंपनीस मागील वर्षाच्या एकूण राज्य हिस्साच्या पन्नास टक्के रक्कम अग्रिम स्वरूपात अदा करणे आवश्यक आहे. त्यानुसार पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत आंबिया बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस करता भारतीय कृषी विमा कंपनीने केलेल्या मागणीस अनुसरून विमा कंपनीच्या अन्वये कृषी आयुक्तालयाने अग्रिम राज्य हिस्सा अनुदानाकरता रक्कम वितरित करण्याबाबत केलेल्या विनंतीस अनुसरून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी रुपये एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख सोळा हजार दोनशे त्र्याऐंशी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता पुढे आपण शासन निर्णय पाहूया आणि चार पीक विमा कंपन्याची नावेसुद्धा पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने संदर्भ क्रमांक तीन अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस अंतर्गत अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख सोळा हजार दोनशे त्र्याऐंशी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपनीच्या खालीलप्रमाणे अदा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीस उपलब्ध करून देण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता हा जो फळपीक विमा आहे आंबिया बहार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस करता लागू आहे. याच्यामध्ये चार पीक विमा कंपन्या आहेत. भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, Future general insurance company, Universal Sompo general insurance company. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी हा एक मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.